आर आहे का तसा?
जीवन
मला जी आर दाखवा, जी आर दाखवा, बोला की हे चालणार नाही व्हिडिओ.
हे हे बघा, तुम्हाला तुम्हाला उत्तर पाहिजे ना, उत्तर मी सांग.
जी आर जी आर दाखवा मला. मला उत्तर तुम्हीच द्यायचं, कारण तेही पत्र तुमच्या सहीचं आहे
मग ते वॉ- आता वॉर्ड ऑफिसरला विचारा.
आणि पूर्ण व्हायरल करणार मी. तुम्ही फक्त मला हे उत्तर द्यायचं, तुमच्या सहीचं आहे. आणि असा कायद्याचा विसंगत वागणारा माणूस आज तुम्ही परत वरच्या पदावर कसे काय येता? तुमचं पदोन्नतीमध्ये पदोन्नती झाली पाहिजे की डिक्रिजन झालं पाहिजे? तुमची पदोन्नती कशी काय होते? का काम केलं नाही? तुम तुमचं काय लागेबांधी होती का त्या धाब्यावाल्याशी? तुम्हाला दीड दीड वर्ष काम करवत नाही, काय कारण? साहेब मला उत्तर द्या, उत्तर. मी फेसबुक लाईव्हला आहे आणि बरीच लोक बघतात तुम्हाला. व्हिडिओ करायची नाही हे परत एकदा बोला तुम्ही. कुठल्या कायद्याअंतर्गत तुम्ही मला सांगता व्हिडिओ नाही करायची? म्हणजे तुम्ही चुकीची कामं करायची, तुम्ही कायद्याच्या विसंगत वागायचा आणि आम्ही व्हिडिओ नाही बनवायचा. काय विचारतोय? उत्तर द्या. मी तिथे पण जाऊन आलोय, त्यांना पण करायला लागेल, तुम्हाला पण करायला लागेल. पण तुम्ही कसं नाही करत आता मी बघतो. तुम्हाला कायदाच शिकवतो मी. मला उत्तर द्या, उत्तर द्या, का नाही केलं तुम्ही? वीस सात दोन हजार तेवीसला नोटीस बजावली होती ना त्यांना ती शेवटची. मग तिथून तुमच्याकडून दोन दिवसाचा अवधी तुम्ही त्याला नोटीसमध्ये दिलेलं आहे, तुमच्या सहीचं पत्र आहे. मग तिथून तुम्हाला दोन वर्ष दोन दिवस झाले नाही का? दोन दिवस म्हणजे दोन वर्ष समजता का तुम्ही? असे काय अधिकारी आहेत ना, म्हणून कामं होत नाही आणि म्हणून कामं मार्गी लागत नाही. आपल्या लोकांना चपली घासाव्या लागतात तुमच्यासाठी, तुमच्यामुळे. मला कारण सांगायचं. तुम्हाला सगळी लोकं बघतात, जॉईन झालेले आहेत बरेच जण. तुम्ही उत्तर द्या. तुमचं गप्प बसणं हे उत्तर नाही आहे माझं, मला उत्तर हवं.
मी तिथल्या वॉर्ड
तुम्ही का नाही केलं मग?
वॉर्ड ऑफिसरला इकडनं मी फोन त्याच्या व्यतिरिक्त मी काय बोलू शकणार नाही.
तुम्ही का नाही केला? तुम्ही त्यावेळेस का नाही केला?
वॉर्ड ऑफिसरला सांगा.
तुम्ही त्यावेळेस का नाही केला? हे काय, हे कसं झालंय माहिती आहे का? म्हणजे बँकेमध्ये कर्मचाऱ्यांनी चोरी करायची आणि त्यालाच त्या बँकेचा मॅनेजर बनवायचा, असं झालं इथे. तुम्ही चोरी करून पळालात आणि इथे येऊन मॅनेजर होऊन बसलात. म्हणजे काही पण झालं तरी माझ्या चुका मी स्वतः लपवणार, बरोबर की नाही? आम्ही कोणाला घाबरत नाही. तुम्ही उत्तर द्यायचं फक्त, बस. मी कायद्यानेच तुम्हाला विचारणार, मला उत्तर द्या.
उत्तर दिलं मी वॉर्ड ऑफिसरला.
वॉर्ड ऑफिसर कधी करणार? तुम्ही का नाही केलं मग त्यावेळेस? तुम्ही का नाही केला? वॉर्ड ऑफिसर काय करेल? तुम्ही का नाही केलं? तुम्ही होते ना त्या पदावर, का नाही केलं तुम्ही? काय कारण? तुम्हाला ते लोक येऊन भेटून जायचे धाब्यावाले, तुम्ही त्यांना बोलायचे मी सांभाळतो का?
जाधव जाधव साहेब,
काय कारण?
ते अविनाश जाधव इकडे आलेले आहेत, त्यांना इकडे का पाठवलं? तुम्ही कारवाई करा ना, तिथं वॉर्ड ऑफिसर आहेत ना आता.
तुम्ही का नाही केली? ते करायचे तेव्हा करतील, तुम्ही का नाही केली मला ते सांगा. तुमचे काय हात बांधले होते का?
हा,
डस्टबिन में डालो. आया, एक मिनट में आया. मैं आया. हाँ,
अर्ज निकाली काढलाय तिथं. ठीक आहे, ठीक आहे.
सुचलं वा.
हा,
तुम्ही मला उत्तर द्यायचं बस, मला उत्तर द्या. तुम्ही का नाही केलं मला ते कारण सांगा, का नाही केलं?
मी कमिशनर साहेबांकडे.
चला चला कमिशनर साहेबांकडे चला. कमिशनर साहेबांचं काय मला धमकी देता का? म्हणजे तुम्ही चुकीचा वागायचा आणि मला कमिशनर साहेबांची धमकी द्यायची का तुम्ही? उत्तर द्या, उत्तर. तुम्ही पळू नका, पळ काढताय तुम्ही. हा, मग मला उत्तर द्या, कशामुळे तुम्ही नाही केलं? कार्यवाही का नाही केली तुम्ही? सोचते तुम्ही पळून जाऊ नका, मला उत्तर द्या. तुम्ही आन्सर करा मला. तुम्ही काम का नाही केलं? तुम्ही तुमचं काम का नाही केलं? तुम्हाला सगळी लोक बघतात, तुम्ही पाठ दाखवून पळताय. का काम केलं नाही?
सर बोला. नाही, व्हिडिओ कोणच म्हणजे व्हिडिओ नका बनवू.
यांचं यांचं प्रकरण आहे. ते पळालेत ना तिकडनं, उत्तर देण्याच्या आधी पळालेत.
त्यांची व्हिडिओ बंद करा ना, व्हिडिओ इथं नको.
व्हिडिओ बंद कशी होईल? मला उत्तर जी आर दाखवा. व्हिडिओ का नाही करायची? जी आर दाखवा. शासन जी आर आहे का तसं काय? मला शासन जी आर दाखवा की व्हिडिओ करायची नाही म्हणजे तुम्ही कायद्याच्या विसंगत वागायचा आणि आम्ही व्हिडिओ बनवायचा नाही.
साहेबांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं. इथे इथं नका बनवू, इथं कशाला बनवता मग?
कोणी सांगितलं नाही बनवायची? कोण बोललंय? तुम्हाला बोललंय का कोणी? कोण बोललंय? कोणी सांगितलंय? मला उत्तर द्या. कोणी सांगितलंय? सोचते तुम्ही बाहेर येऊन उत्तर द्या मला. तुम्ही तिथे पळून गेलात. तुम्हाला कायदा काय असतो ना ते समजेल बरोबर आता. <clears throat> मी अविनाश जाधव, मी केलेल्या अर्जानुसार मी सोमनाथ सोष्टे यांना विचारणा करायला आल्यानुसार ते त्यांचं कॅबिन सोडून पळालेले आहेत आणि ते कमिशनर ऑफिसच्या कमिशनर साहेबांच्या ऑफिसला येऊन थांबले आहेत. कुठल्याही प्रकारचं उत्तर मला दिलेलं नाही त्यांनी. त्यांनी चुप्पी साधलेली आहे सरळ सरळ. मला उत्तरच द्यायचं नाही असं ते ठरवून बसलेले आहेत. आणि माझ्यासमोर तिकडे प्रभाग समिती तीनच्या अधिकाऱ्याला फोन करून सांगतात तुम्ही कार्यवाही का नाही केली? याच्या आधी हे तिथे बसलेले होते, यांच्या सहीचं पत्र आहे, मग यांनी कार्यवाही का नाही केली? काय कारण?
कमिशनर साहेबांच्या ऑफिसला आले, कमिशनर साहेब त्याला फॉर आहेत का? कमिशनर साहेबांनी सांगितलंय का की कोणी आलं तुला त्याच्या त्या प्रकरणामध्ये अडकवायला तर माझ्याजवळ ये, मी तुला सांभाळून घेईन, असा काही प्रकार आहे का? मला एवढं कळावं. आणि हे मी समस्त भिवंडीकरांना आवाहन करतो की हे लोक असेच आपल्याला फिरवत राहणार आहेत, यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. सोमनाथ सोष्टेवर पहिला झाली पाहिजे.